नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बहुजन क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष राजूभाई दिवाण यांचे आत्मक्लश व उपोषण आंदोलन. कराड तालुक्यातील बेकायदेशीर मटका जुगार, लॉटरी, बेकायदेशीर दारू विक्री व वाहतूक अनेक वर्ष राजरोसपणे चालू आहे. तरीही प्रशासनाने गांभीर्याची भूमिका घेतली नसून कोणत्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर होत नाही. यासाठी अनेक पक्षांनी, सामाजिक संघटनांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेक वेळा आवाज उठवला, तसेच अनेक प्रकारची आंदोलने केली, तरी प्रशासनाने कसल्याही प्रकारची ठोस कारवाई या मालकांवर केली नाही. यामुळे ग्रामीण परिसरातील विद्यार्थी व तरुण व्यसनाधीन होत आहेत. तर या बेकायदेशीर धंद्यांवरती कारवाई करावी यासाठी 24/1/2025 ते 25/1/2025 पर्यंत आत्मक्लश उपोषण आंदोलन करत असून 25 तारखेपर्यंत न्याय न मिळाल्यास प्रशासनाच्या परिसरात 26 जानेवारी 2025 रोजी प्रशासनाच्या विरोधात विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा इशारा प्रशासनास देण्यात आला आहे.
राजूभाई दिवाण, संस्थापक अध्यक्ष, बहुजन क्रांती सेना. आज 23 जानेवारीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे, कराड येथे, कराड तालुक्यातील आणि सातारा जिल्ह्यातील अवैध दारू धंदे, मटका, ऑनलाईन लॉटरी, जुगार, क्लब, बेकायदेशीर दारू विक्री या सर्व धंद्यांच्या मालकावर कारवाई व्हावी, कारवाई व्हावी या प्रश्नासाठी या ठिकाणी आपण आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आणि आपण हे आमरण उपोषण 25 तारखेपर्यंत सुरू ठेवतो आहे आणि 26ला याचा निर्णय, जर 25 तारखेपर्यंत निर्णय नाही झाल्यास 26ला आपण इथंच ज्या महामानवानी संविधान लिहिलं त्यांच्या समोर बसून मी विष प्राशन करून आत्महत्या करणार आहे, अशा पद्धतीचा इशारा मी इथल्या प्रशासनाला देत आहे.